सोबत आहेत. ही बॅग कोणी ठेवलेली होती, कधी ठेवलेली होती आणि तुम्हाला कधी हे निदर्शनास आलं?
खरं तर सर्व जाती धर्माचे लोक माझ्या कार्यालयावर त्यांच्या समस्येचं निराकरण करण्यासाठी येत असतात. निश्चितपणे गर्दी असते. आता कोण ठेवून गेलं माहीत नाही, परंतु बऱ्याच निवडणुकीच्या प्रचार काळात मी प्रखर बोलणारा व्यक्तिमत्व आहे. 38 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. गोवंश हत्या असो, लव जिहाद असो, मी बऱ्याच त्याने प्रखरतेने भूमिका मांडणारा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे निश्चितपणे बऱ्याच वेळेस मला समोरासमोर धमक्या आल्या, त्यामुळे मी या काही धमक्याला भीक घालणारा व्यक्ती नाहीये. कुणीतरी माझ्यावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्या दहशतीपोटी ही बॅग ठेवली असेल तर निश्चितपणे मी अशा दहशतीला घाबरत नाही. माझं सरकार सक्षम आहे आणि त्यामुळे निश्चितपणे
ही बॅग कधी तुमच्या निदर्शनास आली?
मला रात्री 7 वाजता माझ्या पीएने फोन केला की कोणीतरी बॅग विसरून, तर मी म्हणलं कोणी नागरिक असेल बिचारा, त्याची बॅग असेल तर तू आतमध्ये नेऊन ठेव, सकाळी पाहू. त्यांनी सकाळी पाहिली तर त्याच्यात गन दिसली.
कुण्या ठिकाणी बॅग होती?
ही जिथंच होती बाहेर.
इथं बॅग होती, इथं बॅग ठेवू होती आणि संजय केनेकर हे मध्ये बसतात. लोक कुण्या ठिकाणी येत असतात आणि कुठल्या ठिकाणी तुम्ही बैठका घेत असतात?
हे बघा, हे आम्ही इथं बैठका घेत असतो, इथं लोक येतात आणि इथं हे इथं
इथं लोक येतात आणि इथं बैठका घेत असतात. मग तुम्हाला कल्पना नाही का इथं सीसीटीव्ही काही कॅमेरे आहेत का? सीसीटीव्ही कॅमेरे, सीसीटीव्ही कॅमेरे आहेत का?
ते लाईट लावा ना, लाईट लावा. हो, सीसीटीव्ही एक आहे, सीसीटीव्ही ते चालूच आहे ना.
हा, त्याचं काही चेक केलंय आतापर्यंत?
नाही, आता सकाळी कळालं ना हे, सकाळी त्याच्यात गन आहे म्हणून. आता ते त्याच्यात चेक केलं जाईल आता.
तुम्ही आता पोलिसांना सांगितले, पोलीस तपासतायत, तुम्ही काही तक्रार करताय? तक्रार करताय पोलीस?
हो, मी केली ना सकाळी. मी सकाळी केली. अशी अशी संशयित दृष्टिकोनातून कोणीतरी बॅग ठेवून गेलो तर ती आतमध्ये मी ठेवली, परंतु तिच्यात सकाळी माझ्या कर्मचाऱ्यांनी चेक केलं तर तिच्यात त्यांना गन दिसली.
तुम्हाला असं वाटतं का की कोणीतरी हा घातपात करण्यासाठी, तुमच्यावर हल्ला करण्यासाठी हे सगळं केलं असावं?
असे प्रकार तर खरं तर माझ्या समोरासमोर बऱ्याच जणांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु सरकार सक्षम असल्यामुळं, प्रशासन सक्षम असल्यामुळं कोणाची हिंमत झाली नाही. परत ही दहशत निर्माण करण्याच्या, माझ्यावर दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे.
दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न आहे का? तुमचा जीव वाचला म्हणायचा असं समजायचं, कारण तो बॅग तिथं ठेवलाय, कोणी तुमच्यावर ते ती जी एअरगन असेल किंवा जी गन असेल ती तुमच्यावर रोखण्याचा प्रयत्न कोणी केला नसेल.
हे बघा, मारणारा तारणारा तो आहे देव वरचा, आणि त्यामुळे मी कोणाला या पोकळ धमक्याला घाबरत नाही. आणि त्याच्यामुळे कोणीतरी हिंमत झाली नसेल कोणाची, किंवा आणली असेल पण हिंमत झाली नसेल, किंवा मी त्याच्या वेळेत आलेलो नसेल इथं ऑफिसला.
तर ही संजय केनेकर यांची प्रतिक्रिया आहे. हे त्यांचं कार्यालय आहे. कार्यालयाच्या बाहेर बरेच जण येत असतात, वेगवेगळ्या प्रश्नासाठी त्यांच्याकडे चर्चा करण्यासाठी येत असतात. क्रांती चौकात मध्यवस्तीतलं हे कार्यालय आहे आणि मोठी गर्दी नेहमीच असते आणि त्या गर्दीतून कोणीतरी बॅग ठेवली आणि त्या बॅगमध्ये थेट पिस्तूल निघालेलं आहे. आता पोलीस त्याचं इन्व्हेस्टिगेशन करणार आहेत. हे जसं संजय केनेकर जसं म्हणतायत की घातपाताची शक्यता असू शकते, कारण अनेक वेगवेगळे मुद्दे मी मांडलेले आहेत, त्यामुळे माझ्यावर हल्ला होण्याचाही प्रयत्न कोणी केला असेल, पण आता नेमकं काय आहे हे तपासानंतरच कळेल.
होय. अगदी.